कमवा आणि शिका हे कर्मवीर भाऊराव पाटील यांचं ब्रीदवाक्य असलेल्या रयत शिक्षण संस्थेचे धनंजयराव गाडगीळ वाणिज्य महाविद्यालय, satara या ठिकाणी ट्रेड फेअर डे मोठ्या उत्साहात पार पडला. कॉलेज जीवनातील शिक्षण घेत असताना नुसतंच अभ्यासाचं ज्ञान न घेता उद्योग कसा करावा याचं प्रात्यक्षिक म्हणजेच डीजे कॉलेजचा ट्रेड फेअर डे. या ट्रेड फेअर डे प्रसंगी सिने अभिनेते प्रवीण तरडे, आप्पी आमची कलेक्टर फेम श्रद्धा मांगले, प्रसिद्ध उद्योजक अभिनेते माधव सुर्वे आणि सहकलाकार उपस्थित होते. या ट्रेड फेअर डेचं उद्घाटन अभिनेते प्रवीण तरडे आदी मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांनी विविध स्टॉलवर भेटी दिल्या आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं. कॉलेज जीवनामध्ये विद्यार्थी हे विविध प्रेमाचे डे सादर करत असतात, पण त्याला दुजोरा देत डीजी कॉलेजचे विद्यार्थी हे उद्योगाचे दिवस साजरे करतायत, ही अभिमानाची गोष्ट आहे, असं सिने अभिनेते प्रवीण तरडे यांनी सांगितलं.
नमस्कार. आजच्या या ट्रेड फेअर डेच्या कार्यक्रमाला येऊन खूप आनंद आला, कारण मराठी पोरांनी उद्योजक झालं पाहिजे आणि मराठी मुलांना व्यवसाय हाच मुख्य अंग असलं पाहिजे. जसं आपण शेतीलाही व्यवसाय म्हणून स्वीकारलं पाहिजे, त्याच पद्धतीनं प्रत्येक व्यवसायात व्यावसायिक म्हणून पाय रोवले पाहिजेत आणि त्याचं प्राथमिक शिक्षण महाविद्यालयाच्या जर अशा उपक्रमांमधून दिलं जात असेल तर ते शिक्षण मराठी पोरांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं अशा महाविद्यालयाच्या अशा उपक्रमांचं संपूर्ण महाराष्ट्रात कौतुक झालं पाहिजे. म्हणजे शैक्षणिक स्तरावरती उपक्रम म्हणून प्रत्येक महाविद्यालयात याला राबवलं तर उद्योजक बनण्याच्या कला आणि उद्योजक बनण्याचं स्वप्न मराठी पोरांकडनं जास्तीत जास्त पूर्ण होण्याची शक्यता निर्माण होईल. त्यामुळं ऐन व्हॅलेंटाईन डेला असे उपक्रम राबवत आहे म्हणजे ते खूप कौतुकास्पद आहे. त्यामुळं व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी पोरांना व्यापार करण्याचे धडे दिले जात आहेत, हे खूप माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. त्यामुळं
तसंच मुलांबरोबरच मुली देखील या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी आहेत. असंच मुलांबरोबर मुलींनी देखील विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हावं.
मी असं ऐकलं की या कॉलेजमधल्या 80 ते 85% मुलींनी या डेमध्ये सेलिब्रेशन केलेलं आहे, त्यांचा पार्टिसिपेट आहे. तर ही खूप मोठी चांगली गोष्ट आहे की मुलांच्या तुलनेत मुली आज खूप पुढे जात आहेत आणि त्यांना फॅमिलीकडून, अशा कॉलेजच्या प्लॅटफॉर्मकडून खूप मोठा सपोर्ट मिळतोय. तर जरुरी नाही आहे की मुलांनी म्हणजे मुलांनीच पुढे जायला पाहिजे, मुलींनी पण पुढे जायला पाहिजे मुलांच्या तुलनेत. आणि अशा संधी जेव्हा आपल्याला मिळतात तर त्याचा चांगल्यात चांगला फायदा करून घ्यायला पाहिजे. कारण
कॉलेजचा ट्रेड फेअर डे साजरा करण्यामागचा उद्देश कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर गणेश जाधव सर यांनी सांगितला.
या आज दिनांक 18 फेब्रुवारी रोजी ट्रेड फेअर डे ही अत्यंत मुलांचा इंटरेस्ट वाढवणारी, त्याचबरोबर वाणिज्य महाविद्यालयाची अत्यंत मोठी अशी ॲक्टिव्हिटी आज आम्ही घेत आहोत. हा जो कार्यक्रम आहे तर मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्याचबरोबर मुलांमध्ये उद्योजकतेची कौशल्य विकसित करण्यासाठी, त्याचबरोबर व्यवस्थापनाची कौशल्य विकसित करण्यासाठी हा कार्यक्रम एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये आणि संपूर्ण satara महाराष्ट्रभर या कार्यक्रमाची मुलं आणि पालक आतुरतेने वाट पाहत असतात.
तसंच ट्रेड फेअर डेचे आयोजक प्राध्यापक सचिन सूर्यवंशी सर यांनी कार्यक्रमाची माहिती दिली.
नमस्कार, मी प्राध्यापक सचिन सूर्यवंशी. दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी ट्रेड फेअर डेचं ऑर्गनायझेशन केलं होतं. हे आमचं यंदा व 10वं वर्ष आहे व अतिशय जल्लोषामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ट्रेड फेअर डेचं उद्घाटन इथे आत्ताच सिने अभिनेते प्रवीण तरडे साहेबांच्या हस्ते, त्याचबरोबर माधव सुर्वे व त्याचबरोबर आप्पी आमची कलेक्टर फेम ईशा या सर्वांच्या हस्ते आपल्या या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. मुलांचा जल्लोष आपण पाहू शकतो. सकाळपासून मुलांनी अतिशय 2 महिने मेहनत घेऊन या कार्यक्रमासाठी तयारी केली होती व या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी खास आपल्यामध्ये प्रवीण तरडे साहेब स्वतः उपस्थित होते व ते मुलांसाठी मोठं सरप्राईज होतं. सरांनी मुलांना शुभेच्छा देऊन भविष्यामध्ये अशाच पद्धतीचा मोठा उद्योजक व्हा, व्यावसायिक व्हा व आपलं नाव या कॉलेजचं मोठं करा अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण पाहू शकतो की वेगवेगळे पालक, नातेवाईक वगैरे येऊन त्यांनाही खूप नवल वाटायला लागलं की आपलीही मुलं या पद्धतीनं आपलं कामकाज करू शकतात. तर
कॉलेजच्या प्रांगणामध्ये भव्य दिव्य असे उद्योगांचे स्टॉल उभारण्यात आले होते. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांनी लाखो रुपयांची उलाढाल केली. या कार्यक्रमाप्रसंगी विविध मान्यवर तसेच प्राध्यापक, प्राध्यापिका, विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.